नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, सर्वप्रथम मी आज सगळ्या सेविका ताईंना सांगते, सगळे सेविका ताई असतील किंवा मदतनीस ताई असतील, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही आपल्या पालकांना देखील पाठवायचा आहे. आपल्या ज्या सेविकांना माहीत नसेल त्या सेविकांना देखील पाठवायचा. हा व्हिडिओ जितका तुम्हाला व्हायरल करता येईल तेवढा व्हायरल करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण की Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून खूप महत्त्वाच्या आणि चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न हा केला जात असतो. तर बघा, तुम्हा सगळ्यांना मी याच्या आधी देखील हा माझा पाचवा व्हिडिओ आहे. काय होतंय ताईंनो, आपली खूप मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक प्रत्येक वेळेस केली जाते, कुठून ना कुठून कुठल्या तरी माध्यमातून होते. तो आधी आपल्या तुम्हाला त्या व्हिडिओत पण सांगितलं होतं की आधी ज्या चोऱ्या होत होत्या ते ह्या घरपोळीसारख्याच्या रुपया म्हणजे ऑफलाईन पद्धतीने घर लुटून चोऱ्या होत होत्या, परंतु आता ऑनलाईन पद्धतीने आपण काम पण ऑनलाईन पद्धतीने करायला लागलो. आपण आधी ऑफलाईन काम करायचो, आता आपण ऑनलाईन काम करायला लागलो. आणि याचा दुष्परिणाम एकडे याचे तोटे पण आहेत, एकडे याचे फायदे पण आहेत. आणि याचा जो फायदा आहे ते चोर घेत आहेत. आणि ते चोर बघा, अननोन नंबर तुम्हाला येऊ शकतो, कारण की त्या चोरांची हुशार असतात, ते इतके टेक्निक ला हे करतात. आणि आपल्याला कशा पद्धतीने फोन येतात बघा, आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये मी आज मीटिंग चालू असताना, मी तातडीने व्हिडिओ का करते, मी मीटिंग चालू असताना आमचं आकाराचं आज प्रशिक्षण होतं, जिल्ह्यावरून आकाराचे अधिकारी आलेले होते, परीक्षिका मॅडम आलेले होते, आमचं प्रशिक्षण सुरू. आणि या प्रशिक्षणादरम्यान 9 सेविका ताईंना माझ्यासमोर याच नंबरने कॉल आले. तर कृपा करून ताईंनो, जर पालकांनाही सांगून ठेवा, आपल्या पालकांपर्यंत हा निरोप देणं म्हणजे देणंच आहे तुम्हाला. का देणे, कारण की दोन ठिकाणी प्रकार घडले. एक खडकगावला 2000 रुपये पालकांचे गेलेले आहेत, अगदी आजची गोष्ट आहे. त्याच्यामुळे सावध व्हा आणि हा नंबर जर तुम्हाला आला तर हा नंबर उचलूच नका, उचलूच नका. ते काय करतायत, तुम्हाला कमी करण्यात येईल अशा धमक्या देखील, अशा स्वरूपात धमक्या देखील येत आहेत. आणि कॉन्फरन्समध्ये पालकांना घेत आहेत आणि पालकांना लगेच एक मेसेज जातो आणि पालकांकडनं ते OTP घेतात. OTP दिल्याशिवाय पैसे जात नाही, नुसत्या फोनने बोलण्याने पैसे जात नाही. परंतु ताईनो, फोन उचलूच नका, कारण की जर तुम्ही जास्त वेळ फोनवर बोलत राहिला तर तुमचा डाटा हॅक होऊ शकतो, म्हणून त्या फोनवर तुम्ही बोलूच नका. आणि कुठलाही अनोळखी नंबर आला तर तो ट्रू कॉलरवर चेक करा, त्याच्याशिवाय तो नंबर तुम्ही उचलू नका. सध्या सायबरचे गुन्हे इतके वाढलेले आहेत महाराष्ट्रभर, सध्या आमचा पूर्ण जळगाव जिल्हा त्याने ट्रॅप केलेला आहे ह्या नंबराने. माझ्या समोर 9 जणांना कॉल आले, मला काही आलेला नाही, परंतु माझ्या 9 सेविका ताईंना आलेला आहे. आपल्या पालकांना देखील सांगून ठेवा, कारण की त्यांची अशी कला आहे, त्या अशा पद्धतीने फोन करतायत आणि वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून असेल, मेसेजच्या माध्यमातून असेल, वारंवार सांगितल्यावर देखील असे प्रकार घडतायत. त्याच्यासारखी लाजिरवाणी गोष्ट नाही. म्हणून सेविका ताईनं अजूनही सावध व्हा, अजूनही लक्षात ठेवा, आपल्या मदतनीस ताईलाही सांगून ठेवा, आपल्या सेविका ताईला सांगून ठेवा. मी तर म्हणेल हा व्हिडिओ तुम्ही स्टेटसला ठेवा. का? कारण की या माध्यमातून जनजागृती होणं खूप महत्त्वाचं आहे. आपले पण पैसे जाऊ शकतात, आपले मदतनीस ताईचे पण पैसे जाऊ शकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकांचे पैसे जातील. म्हणून हा व्हिडिओ आवर्जून सगळ्यांनी शेअर करा, कारण की शेअर केल्याशिवाय आपल्या इतर ताईंना कळणार नाही आणि दुसरा पण नंबर येऊ शकतो. त्याच्यामुळे ताईंनो सावध व्हा, अनोळखी नंबर घेऊ नका. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करते की असे कॉल स्वीकारू नका आणि आपल्या आर्थिक नुकसानला बळी पडू नका. एवढंच मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.